नमस्कार मंडळी, Manisha's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. Manisha's Kitchenमध्ये आपण आज बघणार आहोत गावरान पद्धतीने अंडा करी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम इथे आपण मीठ टाकून अंडे उकडायला ठेवूयात. आता आपण वाटणाला लागणारे साहित्य बघून घेऊयात. इथे मी अर्धी वाटी खोबरे कापून घेतले आहे. त्यानंतर मीडियम साईजचा एक कांदा उभा चिरून घेतला आहे. दोन चमचे तीळ घेतले आहेत आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलं आहे व थोडीशी कोथिंबीर घेऊयात. हे सगळे साहित्य आपण तेलावर छान भाजून घेणार आहोत. आधी आपण खोबरं भाजून घेऊयात. खोबरं छान चॉकलेटी रंगावर भाजून घ्यायचे आहे. आता खोबरे काढून घेऊयात. आता आपण कांदा भाजून घेऊयात. इथे मी आणखी थोडे तेल घेत आहे. कांदा आपला इथे भाजला आहे. यात आपण तीळ आणि लसूण अद्रक भाजून घेऊयात. इथे आपले सगळे साहित्य भाजून झाले आहेत. ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. त्यात थोडी कोथिंबीर घेऊयात आणि थोडे पाणी घालून मिक्सरला छान बारीक वाटण करून घेऊयात. इथे आपले वाटण तयार झाले आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवूयात आणि तीन ते चार चमचे तेल घेऊयात. तेल थोडे हलके गरम झाले की त्यात आपण दोन चमचे कांदा लसूण मसाला घेऊयात, अर्धा चमचा मिरची पावडर, एक चमचा साठवणीतला मसाला, अर्धा चमचा हळद.
Woke up late,
हे मसाले छान मिक्स करून घेऊयात.
but the sunlight hits in so many
त्यात आपण बारीक करून घेतलेले वाटण टाकून घेऊयात.
Grab my shades and hit the streets, no plan, chasing vibes
वाटण छान मसाल्यात परतून घेऊयात.
sand.
आपण तेलात मसाले घातल्यामुळे अंडा करीला छान तर्री येते.
Crooked smiles, crashing waves, no shame.
Flip my phone, toss it in my bag.
इथे मसाला थोडा कोरडा वाटत आहे, त्यामुळे मी त्यात थोडे तेल घातले आहे.
Today's for us, no time to lag.
छान मसाला मिक्स करून घेऊयात आणि उकडून घेतलेली अंडी घालूयात. अंडी मी मधून कट करून घेतली आहेत. अंडी छान मसाल्यात हळुवारपणे मिक्स करून घेऊयात, त्यामुळे अंड्यातला पिवळा भाग वेगळा होणार नाही.
Woke up late, missed the morning glaze. But the sunlight hits in so many ways.
भाजीमध्ये आपण गरम पाणी घालूयात, त्यामुळे रश्श्याला छान तर्री येईल. इथे मी एक ग्लास पाणी घेतले आहे.
Grab my shades and hit the streets, no plan. Chasing vibes like seashells in the sand.
त्यात चवीनुसार मीठ घालूयात आणि एक मिनिट छान उकळी काढून घेऊयात.
Radio hums a tune I can't name. Crooked smiles, crashing waves, no shame. Flip my phone, toss it in my bag.
थोडीशी कोथिंबीर घालूयात.
Today's for us, no time to lag.
इथे आपली गावरान पद्धतीने अंडा करी ready आहे. तरी बघा किती छान आली आहे.
Feel the world just turning slow. Let the breeze tell us where to go.
recipe आवडल्यास लाईक, शेअर आणि Subscribe करा आणि घंटीवर क्लिक करा, त्यामुळे सर्वात आधी माझी रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचेल.
Every step a beat we can make. Life's a tune, sing it till we break.
recipe पाहिल्याबद्दल धन्यवाद.
Mm-hmm. Concrete warm under my bare feet.